आपल्या टिफिन रेसिपी सिरीजच्या भाग 2मध्ये आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी कारलं फ्राय. Madhugandha's Recipesमध्ये आपले स्वागत आहे. यासाठी आपण पावशेर कारले स्वच्छ धुवून घेतलेत. त्यांचे दोन्ही साईडचे टोक या प्रकारे आपण काढून घेऊया आणि मधनं एक स्लिट करूया. आता मधनं स्लिट झालं की चमच्याच्या मागच्या बाजूने आतली सगळ्या बिया आपण अशा प्रकारे काढून घेऊया. या प्रकारे सोप्या पद्धतीने सगळ्या बिया आपल्याला काढता येतात. तुम्ही बघू शकता सगळ्या बिया आपल्या काढून झाल्यात. आता ह्याला आपण राऊंड राऊंड शेपमध्ये स्लाइस करून घेऊया. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम आकाराच्या राऊंड शेप स्लाइसेस आपल्याला करायचे आहेत या कारल्याचे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता सगळे कारले आपले कापून झालेले आहेत. अशा मीडियम साईजमध्ये आपण त्यांना कापलेले आहेत. आता या सगळ्या कापलेल्या कारल्यावरती आपण साधारण 1 टीस्पून एवढं मीठ टाकूया. भरपूर मीठ आपण ह्याच्यावर टाकतोय कारण की आपल्याला ह्याचं कडवटपणा कमी करायचा आहे. मग ह्याच्यावर टाकूया अर्धा टीस्पून हळद आणि अर्ध्या लिंबाचा रस. हे सगळं टाकून कारले या सगळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छानपैकी सगळं मीठ, हळद आणि लिंबाचा रस ह्याच्यावर रब करून घेऊया आणि झाकून ह्याला तुम्ही 4 ते 5 तास किंवा रात्रभर ठेवू शकता.
अशा प्रकारे कारल्यांना हे सगळं लावून ठेवल्याने ह्याचा कडवटपणा जातो.
आता नेक्स्ट दिवशी ह्या कारल्यांना आपण व्यवस्थित स्क्वीज करून घेतलं, ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि एका पाण्यात धुवून घेतलं आहे आणि मग एका कढईमध्ये तेल टाकून आपण ह्याला फ्राय करून घेऊया. कारलं सहजासहजी खायला आवडत नाही, पण अशा प्रकारे जर कारलं बनवलं तर ते कडूही होत नाही आणि खायला अतिशय छान आणि चविष्ट लागतं. ही कोरडी भाजी पोळीबरोबर खूप मस्त लागते, तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. अशा प्रकारे आपले कारले लाईट गोल्डन ब्राऊनपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त छान फ्राय झालेत. आता ह्यांना आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. सगळे कारले अशा प्रकारे आपण फ्राय करून घेऊया आणि तेल निथळायला एका टिश्यू पेपरवरती ठेवून देऊया. तर ह्याच तेलामध्ये आपण 2 ते 3 स्लाइस केलेले कांदे फ्राय करून घेऊया.
ह्यांनाही आपल्याला साधारण गोल्डन ब्राऊनपर्यंत फ्राय करायचा आहे. अशा प्रकारे गॅस आपल्याला मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता सगळे कांदे आपले फ्राय करून झालेले आहेत. हेही टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. आता हे जर सकाळच्या घाईत करायला गडबड होत असेल, पण तुम्हाला हवे असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री हे कारले आणि कांदे दोन्ही फ्राय करून ठेवू शकता फ्रीजमध्ये.
हे कारले आणि कांदे दोन्ही शॅलो फ्रायही करू शकतो आपण.
आता एका पॅनमध्ये आपण तेल गरम करूया. मी तळलेलं तेलच वापरते आहे, कारले आणि कांदे तळलेलं तेलच वापरते आहे. या तेलामध्ये साधारण अर्धा टीस्पून आपण जिरे टाकूया. जिरे छान आपले फ्राय झाले की ह्यावर आपण टाकूया 1/4 टीस्पून हिंग आणि ही फोडणी व्यवस्थित स्टर करून घेऊया. यावर आता आपण फ्राय केलेले कांदे आणि कारले टाकूया. मग यावर टाकूया अर्धा कप कूट. मी 2 पळ्या कूट इथं टाकतीये, म्हणजे तो साधारण अर्धा कप होतो बरोबर. अर्धा टेबलस्पून लाल तिखट. हे सगळं टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स झालं. आता ह्याच्यावरती आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. लक्षात ठेवा, आपण कारल्यातही मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथं थोडं बेतानीच मीठ टाकायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. झाली आपली कारल्याची भाजी रेडी आहे. खूप टेस्टी लागते ही भाजी, अगदी लहान मुलंही आवडीने खातात आणि डब्यात देण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. प्रवासाला जातानाही तुम्ही ही भाजी बनवून घेऊन जाऊ शकता. आणि ही भाजी आदल्या दिवशीही तुम्ही हे कारले आणि कांदे फ्राय करून ठेवले तर दुसऱ्या दिवशी झटपट होते ही भाजी, किंवा सकाळी फ्राय करायचं ठरवलं तरीही होते. तर अशाच छान छान रेसिपीजसाठी मधुगंधाज रेसिपीजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. Eat healthy, stay blessed. Thank you.